आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा या भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचा दावा गेल्या काही दिवसांपासून केला जातोय. सर्वोच्च न्यायालयाकडून जात प्रमाणपत्राच्या खटल्यात दिलासा मिळाला नवनीत राणा भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. गुरुवारी 15 मार्च रोजी नवनीत राणा यांचे पती आमदार रवी राणा यांनी नागपूर येथे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र भाजपाचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत नवनीत राणा कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार यावर चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान खासदार नवनीत राणा यांनी या चर्चेवर प्रतिक्रिया दिली आहे. खासदार राणा म्हणाल्या, माझ्या निवडणूक लढण्याबाबत जे काही निर्णय घ्यायचे असतील ते आमच्या पक्षाचे प्रमुख रवी राणा घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमचे नेते आहेत. भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याच्या चर्चेवरही त्यांनी भाष्य केलंय. याविषयी खासदार नवनीत राणा यांना विचारले असता त्या म्हणाल्या की मी काल रात्री देवेंद्र फडणवीस आणि रवी राणा यांच्या झालेल्या चर्चेत सहभागी नव्हती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एकच सांगते, ते नेहमी माझ्यासोबत राहतील. मी कमळावर लढणार की नाही हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि रवी राणा हे ठरवतील. कारण आई वडिलांवर शंका घेणं हे चुकीचं आहे. जर नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी ठरवलं तर मी शंका घेणार नसल्याचं नवनीत राणा म्हणाल्या. महिला चेहरा म्हणून जर माझी निवड पंतप्रधान आणि अमित शाह यांनी केली असेल तर माझ्यासाठी आणि अमरावतीसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट असल्याचं सूचक विधान देखील त्यांनी केलं आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.